अहिल्यादेवी होळकरांचं चालू वर्ष हे त्रिशताब्दी जन्ममहोत्सवी वर्ष आहे आणि हे त्रिशताब्दी जन्ममहोत्सवी वर्ष विविध कार्यक्रमाने साजरं करण्याचा निर्णय जय मल्हार सेनेच्या राज्य कार्यकारिणीनं घेतला. त्यानुसार लातूर जिल्ह्यामध्ये दहा दिवसाची जनजागृती संदेश यात्रा आम्ही आयोजित केलेली आहे. एक मे रोजी चाकूर येथून या या लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या हस्ते या यात्रेचा शुभारंभ झाला. पूर्ण या जिल्ह्यातल्या एकशे बारा गावातनं ही यात्रा मार्गक्रमण करणार आहे आणि जवळजवळ दोनशे गावची लोक या यात्रेचा लाभ घेणार आहेत. आणि जिल्ह्याचा समारोप पानगाव, रेणापूर तालुक्यातल्या पानगाव येथे होणार आहे. त्या ठिकाणी बरेच मान्यवर येणार आहेत. आणि यानंतर यात्रा बीड, जालना, संभाजीनगर जिल्ह्यातनं चौंडी या अहिल्यादेवीच्या जन्मगावी जाणार आहे. आमचा उद्देश एवढाच आहे की अहिल्यादेवी होळकरांचं काम जातीपातीच्या बाहेरचं काम होतं, कारण बारा ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार केला, अनेक पाणी पिण्यासाठी बारवा अहिल्यादेवींनी बांधल्या, यात्रेकरूंच्या सोयीसाठी धर्मशाळा बांधल्या. या राज्यामध्ये, या देशामध्ये सुराज्य कसं येईल या दृष्टिकोनातून अहिल्यादेवीने आपल्या जीवनामध्ये काम केलं आहे. विधवा असताना सत्तावीस वर्षे राज्यकारभार, तोही उत्तुंग असा राज्यकारभार अहिल्यादेवींनी आपल्या या देशामध्ये केलेला आहे. त्याचं कारण फक्त एवढंच आहे, अहिल्यादेवींची जे शिवशंकरावर भक्ती होती त्याच्यामुळेच शक्ती, शिवाची शक्ती त्यांच्या पाठीशी उभी होती. आणि म्हणून हे जे महान कार्य केलेलं आहे हे सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना सांगून अहिल्यादेवींचा इतिहास तळागाळातल्या नागरिकांपर्यंत पोहोचवणे हाच उद्देश आजच्या यात्रेचा आहे.